नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपलं सत्याची शेती चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण कापसाच्या चौथ्या फवारणीबद्दल आणि त्यासाठी कोणतं औषध योग्य आहे ते जाणून घेणार आहोत. शेतकरी बंधूंनो, पहिली, दुसरी आणि तिसरी फवारणी वेळेवर केली तर किडीचं प्रमाण कमी होतं, पण चौथी फवारणी ती सुद्धा तितकीच महत्त्वाची आहे, कारण या टप्प्यावर कापूस फुलोऱ्यात आणि बोंड तयार होण्याच्या अवस्थेत असतो. इथे जर किडीचा प्रादुर्भाव वाढला तर थेट उत्पादनावर परिणाम होतो. आता यावेळी कापसाची अवस्था कशी असेल ते आपण पाहूयात. यावेळी कापूस फुलोऱ्यात असतो, बोंड तयार होत असतात आणि याच वेळी गुलाबी बोंडाळी, थ्रिप्स, पांढरी माशी यांचा प्रादुर्भाव जास्त होऊ शकतो. काही वेळा पाने वाळण्याचा रोग आणि करपा रोग देखील दिसू शकतो. आता आपण कीड नियंत्रणासाठी कोणती औषधे लागतात ते आपण पाहूयात. गुलाबी बोंडाळी, पांढरी माशी, थ्रिप्स यासाठी आपल्याला फ्लोनिकामिड 50% WG किंवा फेप्रोनिल 5%, त्यासोबतच टपूज. गुलाबी बोंडाळीवर नियंत्रणासाठी इमॅमेक्टिन बेन्झोएट 5% SG किंवा स्पायनोसॅड 45% SC हे उत्तम औषध यावर परिणामकारक आहेत. आता आपण पाहूयात रोग नियंत्रणासाठी कोणतं औषध लागतं. जर पानावर करपा किंवा पानगळ रोग दिसल्यास त्यावेळी आपल्याला मॉन्कोझेब 75% WP किंवा कॉपर ऑक्सिक्लोराईड 50% WP वापरायचं आहे. त्यासोबतच कीटकनाशकाबरोबरच बुरशीनाशक मिसळून फवारणी करायची आहे. कीड आणि रोग दोन्हीवर नियंत्रण मिळवता येतं. फवारणी करताना आपल्याला कोणकोणती काळजी घ्यायची ते आपण पाहूयात. हवामान स्वच्छ आणि वारा कमी असायला पाहिजे. फवारणी सकाळी लवकर किंवा संध्याकाळी उशिरा करायला पाहिजे. औषधाचं प्रमाण योग्य ठेवा. पंप नेहमी स्वच्छ ठेवा. स्वतःचं रक्षण करा, त्यासाठी मास्क, हातमोजे, गॉगल्स वापरा. शेतकरी बंधूंनो, चौथ्या फवारणीत योग्य औषध निवडणं हे चांगल्या उत्पादनासाठी आणि नफ्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. वेळेवर आणि योग्य पद्धतीने फवारणी केली तर चांगला कापूस आणि चांगला नफा दोन्ही मिळेल. ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करा आणि हा सत्याची शेती या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय जवान जय किसान. धन्यवाद.